आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार साहेबांची भूमिका
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब साहेब काय सांगू नका हो, साहेब साहेबाच सांगू नका, साहेबाच सांगू नका म्हणा, साहेबाच काय सांगू नका म्हणा, काय सांगा समाजाचं बोला. साहेब गेला चुलीत, समाजाचं बोला.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची असेल,
साहेब
हा, चला, बोला, बोला, बोला.
आपण असे शब्द वापरू नका.
साहेब नका, साहेब नका, काय साहेब नाही, साहेब नाही, साहेब कोणताच नाही.
मी
तुम्ही सांगा तुमचं काय, तुमचं विचारायला
ऐकू द्या, ऐकू द्या. हा
मी पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली,
पक्षाचे नाही तुमचं.
हा तुमची सांगा आम्हाला, तुमची
हा सांगा तुमची.
माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे. या माझी
सोबत नाही, पन्नास
सोबत नका हो, सोबत काय करायचं आमच्या आमच्या सोबत नका राहू तुम्ही, आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही पाचच जण झाले.
आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही.
अरे
आम्हाला आम्हाला आपल्या राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर.
सोबत म्हणाल तर
आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आमदार आमदार साहेब
आम्ही समाजासोबत आहोत, एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
समाजासोबत अजिबात नाही.
समाजासोबत नाही, गोल गोल उत्तर नको साहेब.
ए, ए, थांब, एक, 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 ए, एक मिनिट.
तुमच्या
ए, अरे, एक
गोल गोल उत्तर नको.
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडी, इंडिया इंडिया आघाडी जी मागणी,
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, दोनच मिनिट, दोनच मिनिटं मी बोलतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये एक मिनिट फक्त, एक मिनिट फक्त. तुम्ही पार्लमेंट ऐकतोय मी, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये
शरद पवार साहेबाच्या पंधरा दिवसाखाली
मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. ए, दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे, आम्हाला ते मान्य नाही.
आणि लोकसभेत
तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या, आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
पन्नास टक्क्याच्या आतमध्ये कसं घेता येईल?
ही आमची मागणी आहे.
ऐका
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पायानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला
ऐक,
आता त्यांना बोलू द्या.
आता तुम्ही झोपेत राहू नका.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू,
येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेला
हा बोला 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 हा बोला हा बोला बोला
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू, तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण यासाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, टी एम सीचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी आहे, तशी महाराष्ट्रात मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे.
ए थोडं दोन मिनिटं थांबा ना.
म्हणजे जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
आपलं
तुम्ही तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर आहे.
आता महाराष्ट्र पातळीवर.